नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क विभाग म्हणजेच आज झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे मराठी मासिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण होते? थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा ज्योतिबा फुले हे थॉमस पेन यांच्या लेखनामुळे प्रभावित झालेले समाजसुधारक होते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, महाराष्ट्रामधील सर्वात मोठ्या क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठ्या क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, बल्लारपूर हा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठ्या क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोणाचे असते? जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे कार्य हे जिल्हाधिकारी यांचे कार्य असते. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? तर विद्यार्थी मित्रांनो, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, कांद्यामध्ये अन्न खालीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? कांद्यामधले अन्न खालीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, कांद्यामधले अन्न हे कर्बोदके यांच्या स्वरूपामध्ये साठवले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, खालीलपैकी कोणता एक धातू असतो मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो? खालीलपैकी कोणता एक धातू असतो मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, कॅल्शियम हा धातू सर्वात जास्त मानवी शरीरामध्ये आढळणारा धातू आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे सौर ऊर्जा ही निर्माण होते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती असते? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, हिरा ही वस्तू सर्वात कठीण असलेली वस्तू आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, हासन, कर्नाटक या ठिकाणी इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी मॅन ऑफ बुकर हा पुरस्कार प्राप्त झाला होता? अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, The God of Small Thing या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. खासी ही आदिवासी प्रजाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? खासी ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, आसाम आणि मेघालय या राज्यामध्ये खासी ही आदिवासी जमात प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. खालीलपैकी कोणता एक देश आहे जो देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? खालीलपैकी कोणता एक देश आहे सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, इंडोनेशिया हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 1 राहील, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. खालीलपैकी कोणता वर्षीचा कायदा हा हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला कायदा आहे? हुंडा प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1961 मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा संमत झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. पश्चिम घाटाच्या पश्चिमेस खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? पश्चिम घाटाच्या पश्चिमेस खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर आहे? खालीलपैकी कोणतं एक शहर आहे भारताचं मँचेस्टर शहर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, अहमदाबाद हे शहर भारताचं मँचेस्टर शहर आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, कलम 44मध्ये समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दांड्याचा वापर हा केला जातो? अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दांड्याचा वापर हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, कॅडमियमच्या ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, जपान देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही सन 1965मध्ये ती झाली होती. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सॉर्स हा रोग श्वसनक्रिया यांच्यावर तो परिणाम करतो. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक असतो? वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन घटक हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. वातावरणामध्ये तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या वायूमुळे? वातावरणामध्ये सर्वात जास्त वातावरणामध्ये तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे होत असते? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 1 राहील, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरणामध्ये सर्वात जास्त तापमानामध्ये वाढही होत असते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. ॲनिमल फार्म हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जॉर्ज ऑरवेल यांनी ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे प्रथम भाषिक तत्वावर अस्तित्वात आले होते? खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे जे राज्य भाषिक तत्वावर अस्तित्वात आलेलं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. भारतामध्ये 20 कलमी कार्यक्रम यांची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? भारतामध्ये 20 कलमी कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, इंदिरा गांधी यांनी भारतामध्ये 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवातही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, चांदोली हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न होते, ते कशा प्रकारचे होते ते आपण थोडक्यात पाहूयात. तर या ठिकाणी प्रश्न आहे, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? तर विभक्तीचे मुख्य प्रकार 8 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. सला नाते हे खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? सला नाते हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सला नाते हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. खालील शब्दापैकी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन असलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. खालील सर्वनामापैकी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचा आहे. खालील सर्वनामापैकी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, त्या या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात. विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, 3 या ठिकाणी विशेषणाचे मुख्य प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये आपल्याला अधोरेखित शब्दाची अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी अधोरेखित शब्द हल्ली आहे, तर अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 कालदर्शक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात. तोंडपाठ या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तोंडपाठ या ठिकाणी शब्द आहे, तर समास आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. कलागती लावणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे कलागती लावणे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलागती लावणे ऑप्शन क्रमांकाच्या चहाडी करणे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. उपहास या ठिकाणी शब्द आहे, तर समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. उपहास या ठिकाणी शब्द आहे, तर समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उपहास म्हणजे चेष्टा या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगा. बेपर्वाईने वागणारा शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा. बेपर्वाईने वागणारा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आरेराव या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11, आणल या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणताही? आणल या ठिकाणी एक शब्द आहे, तर समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 असेल अग्नी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, जे टाळता येऊ शकत नाही. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील अपरिहार्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पराचा कावळा करणे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे पराचा कावळा करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील क्षुल्लक बाबीस फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. किल्ली, भाकरी, चक्री हे खालील शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? किल्ली, भाकरी, चक्री हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 15, नेहा रोज अभ्यास करीत जाईन हे वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. नेहा रोज अभ्यास करीत जाईन कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य रीती भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 16, दुर्लक्ष हा एक शब्द आहे. या शब्दाची आपला संधी ओळखायची. दुर्लक्ष या ठिकाणी शब्द आहे, तर या शब्दाची आपला संधी ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील वियत या ठिकाणी आकाश या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 18, कुंजर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? कुंजर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हत्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पाठवलेले आहेत आणि ते आपण घेतलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला आणि विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क अतिसंभाव्य प्रश्नसंच कोणाला घ्यायचा असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही राज्य उत्पादन शुल्क अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत.